बुलढाणा जिल्ह्यात अस्मानी व सुलतानी संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. मागील वर्षाचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. अतिवृष्टीमुळे संपूर्ण शेतपिके वाहून गेल्यामुळे शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान झाले आहे, पण शासनाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. विदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपविली आहे. अशा संकटसमयी शेतकऱ्याला शासनाकडून संपूर्ण कर्जमाफी मिळावी, पीक विम्याचे पैसे तत्काळ मिळावे, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीनं नुकसान भरपाई मिळावी व खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती व्हावी, खतांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कारवाई व्हावी, विविध योजनेअंतर्गत घरकुल बांधकामांसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी, वीज बिलाची दरवाढ रद्द करावी, या व अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेव्हापासून महाविकास विकास आघाडीचं सरकार, विशेष म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं हे महायुतीचं शिवसेना भाजपाचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आपल्या या maharashtraमध्ये निसर्गाचा जणू काही कोप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हवा हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे. या विदर्भामध्ये मागील सहा महिन्यामध्ये सहाशे अठरापेक्षा जास्त जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या. विशेष म्हणजे खोट्या घोषणा करून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष, आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री त्यांचा शिवसेना पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आमचे नेते मल्लि मल्लिकार्जुन खरगे खरगे व राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष याच्या माय माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले. त्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो बळीराजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. ते म्हणतात ना, डबल इंजिनचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे, जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असता तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. म्हणून संपूर्ण कर्जमाफी, विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी पीक कर्ज काढला, अनेक चकरा मारल्या, परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही. ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे. अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, अनेकाचे गुरंढोरं वाहून गेले, अनेकाचे फळबाग उद्ध्वस्त झाले, जमिना रगळून गेल्या, रखडून गेल्या. ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे, खामगाव बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे, तालुका लाखनवाडीची निर्मिती व्हायला पाहिजे. जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, परंतु तीही त्यांची घोषणा आतापर्यंत होत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. ती एक आमची जीवाभावाची मागणी आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आता आपल्याला जे इलेक्ट्रिक बिल येतं त्यामध्ये मागील दोन महिन्यापासून सहा टक्के दर हे वाढलेले आहे. त्या माध्यमातून सामान्य एकीकडे म्हणायचे की आम्ही शेतकऱ्यांची वीज माफ केली, पूर्ण वीज माफ आम्ही केली, ती वीज माफ त्यांनी काही केलेली नाही. उलट ते म्हणतात की सोलर तुम्ही लावा, सोलरच्या माध्यमातून त्यांच्या एजन्सी आहेत, ते त्याच्या त्यामध्ये पार्टनर आहे, त्या माध्यमातून जर तुमच्या इथे सोलर तुम्ही लावला नाही व विद्युत विभागाच्या माध्यमातून जर माझा शेतकरी राजा जर वीज घेत असेल तर त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये वीज बिलं त्या ठिकाणी येतील. म्हणून हा हे साठ टक्के जे दर लावलेले आहेत ते त्यांनी त्वरित कमी करावेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये खामगाव मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये खुलेआम अवैध धंदे सुरू आहेत. तुम्हाला दिसतात जागेमध्ये अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लालसेपोटी युवक, शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जातात, त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम विशेष गृहमंत्री आमचे उपमुख्यमंत्री फड फडणवीस साहेब आहे तरी खुलेआम, आणि ते आपण पत्रकार आज आपल्याला माहीत आहे त्या कोणत्या नेत्यांचे, कोणत्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे धंदे आहेत ते सर्व तात्काळ ते बंद व्हावेत व शेतकरी, शेतमजूर, तरुण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून त्यांनी वाचवावं. यामध्ये आम्ही अल्टिमेटम दिलं आहे त्यांना नऊ तारखेपर्यंत, नाही त्याच्या अगोदर ते सर्व बंद व्हावेत. जर नऊ ऑगस्टपर्यंत त्यांनी त्यांनी बंद केले नाही तर खामगाव मतदारसंघातील सर्व जण जे आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, जिथे जिथे अवैध धंदे सुरू असतील त्याचे फोटोग्राफ द्या, व्हिडिओ द्या. तिथं रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथं ताजी ओरली सुरू असते, गाड्या उभ्या असतात आणि तेच सर्व नेते एका इथल्या जनप्रतिनिधीच्या सोबत सातत्याने राहतात, म्हणजे एक गुंडांची टोळी त्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचं काम या खामगाव मतदारसंघामध्ये सुरू आहे. आम्ही सातत्याने त्याबद्दल आवाज उचलवतो. जर हे त्यांनी नऊ ऑगस्टपर्यंत म्हणजे क्रांती दिनापर्यंत जर हे सर्व केले नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये डफडे बजाव आंदोलन, शासनाची ही जी सोंग घेतलेली कुंभकर्ण झोप आहे ते मोडण्यासाठी एस पी कलेक्टरच्या या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही डफडे बजाव आंदोलन करू व त्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ. जर कोणते अधिकारी पैसे घेतात, कोणता पी ए त्यांचा येतो, कोणता रायटर घेतो, किती पैसे घेतो, कुठं घेतो, लाखो रुपये त्यांना त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये त्यांना हप्ता या ठिकाणी मिळतो व त्या माध्यमातून खुलेआम धंदे सुरू असतात. त्या ठिकाणी आमचे माता भगिनी जातात. अतिक्रमण म्हणजे विशेष म्हणजे अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करून ठेवले, ते सर्व अतिक्रमण काढावं व ज्याच्या एरियामध्ये जो ठाणेदार आहे, जो बीट जमदार आहे, त्यांचा लेखी ॲफिडेविट घ्यावा. त्या एरियामध्ये धंदे सुरू नसावे, जर असतील त्यांनी जर बंद केले नाहीत तर त्या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, अशा प्रकारची मागणी, त्यांची सर्वांची नावं हे सर्व मी एस पी ओ कलेक्टर महोदयांना या ठिकाणी देणार आहे. त्यांना मला एवढीच विनंती आहे की त्यांनी सर्व आजपर्यंत झालं ते ठीक आहे, यानंतर ते सर्व बंद व्हायला पाहिजे. पोलिसांनी जर ही भविष्यात कारवाई केली नाही तर नऊ ऑगस्ट नंतर काँग्रेसच्या सर्व आमच्या महिला भगिनी, महाविकास महिला त्या ठिकाणी जाऊन जे धंदे करणारे त्यांच्या तोंडाला काळं फासून ते सर्व अवैध धंदे जनहितासाठी ते बंद करू, असा इशाराही या माध्यमातून आम्ही शासनाला देतो.